राबविण्यात येत आहे. हे यंदाचं हे 5वं वर्ष आपल्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
लक्ष्मीचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने साजरा केलेला आहे. खरंच आमचे बाबा, त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यांच्यासारखं मन कधी कुणाचं निर्माण होणार नाही आणि मी पाहिलं पण नाही असं. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी प्रत्येकाने केला पाहिजे.
गौरी पूजन, लक्ष्मी पूजन. खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे, आपली मुलगी आहे, आपली पत्नी आहे. महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना, आपल्या बहिणी, आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा. आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची गरज आहे. ते परिवर्तन समाजाने करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा, तिला लक्ष्मी मानावं. लाकडाला आणि पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये, ही एवढी विनंती करतो. धन्यवाद.